काढा सोनी.
निघाले का?
ओ मामी.
नशिबाने मामा मामी जाऊ द्या. भाचीचं एवढं मोठं
त्यांच्या नशिबात राहिलं त्यांनाच भेट.
दोघं.
ज्यांना घेता येत काय ना काय ज्यांना घेता येत त्यांनीच घेतलं. ते मामा जाऊ दे, मा काढ बाई.
आज दोन्ही आजायचं का ना?
नाही नाही, आमचं
दोन्ही आजायचं आहे, काढ ग बाई.
काचू बेटा, इकडं बघ बाई.
सोनी, इथे ये ना अशी.
ते चार्जिंग होते ना तिची.
पण मी तिकडं आले ना, ते यांचं नाही येणार चेहरा.
थोडंसं वरती धरा.
नाही नाही.
एवढी पण नको ना, दोघींचा चेहरा येईल अशी होई ना.
गोधड्या निघत आहे.
काजल, असं कर.
आशीर्वाद दे मामीला, आशीर्वाद दे. सुखाच्या राहा म्हणा.
लवकर बरे वा. लवकर खोकला जाऊ दे. तेच म्हटलं, लवकर खोकला जाऊ दे. लवकर झालं का?
झालं. फोटो काढू दे, फोटो काढू दे, फोटो काढू दे. चार पाच काढले फोटो.
ते नाही.
धर गं.
हे बाय, मावशीकून पैसे.
कुरकुरे खाऊ का मी आता?
ए, आता तू 8-15 दिवस चालली ना ग.
एकच छान आता हा.
त्या दिवशी तशीच गेली गाडी.
आजी.
आमचे राहिले.
आजी म्हणे माझा फोटो काढत नाही म्हणे.
सुट्टे पैसे काढ.
थोडीशी गळा भेट घेत आणि फोटो काढते ना आजीचे.
थांब थांब थांब. असंच राहू दे.
निघाली बाई आमची नवरी नवऱ्या घरी. दिल्या घरी सुखी राहा हा बाळा, रडू बिडू नको हा. माझ्या भावाला त्रास देऊ नको.
व्हिडिओ कॉल करील तुला.
त्रास द्यायला लागला.
तुला रात्रीचे आहे काजल.
अरे देवा.
काजल, 2 वाजता आहे ना रात्रीचं तुला कॉलच करते.
नाकावरचं पुसा.
वृंदावनाला गेली का तिथून आम्हाला फोन कर. तेव्हा बरं नको करू तिकडे गेले.
नाही नाही, तुझ्या दुसरा हाताने कशाला?
ललिता ही शेजारी तर दे ना बांध.
शिदोरीत मावल का गाई? त्या पिशवी नाही का कॅरी बॅग एखादी? ती ती पिशवी घ्या अशी.
त्यांचा केला काय तुमचा केला?
नाही नाही, देवाचा देवाचा पहिला नंबर मग माणसाचा.
तो काकू.
आत्याच्या पुढे.
काढू दे मला व्हिडिओ.
थांब, उभं राहिल्यावर का?
इथे डोकं ठेव.
हा, अजून कोणाला मावशी?
स्वामी समर्थ. आता या वर्षी पारायण गेलं काजल, पुढच्या वर्षी पारायण करू.
हो हो हो.
सुखी राहा.
पुढं आण ना.
अगं मग पाय दिसतो नाही ग.
मलाच पुढे यावं.
सुखाची राय, 10-12 पुत्र.
एक दोन माझ्याकडे दे सांभाळायला. हो मामी, रडू नका, हसून घेऊन पाठवा तिला ते.
रड नको. तिथं कोणतं वाईट झालं?
अजिबात नाही.
चांगलं झालं ना. आपण काय करतो एवढा आनंद केला. रड नको.
अजिबात रडू नका मामी.
तू नको रडू. नाही रडायचं.
मामी, नका रडू.
माझी छोटीशी पर्स कानाला स्कार्फ बांधलेलं होतं ना.
अगं, पैसे पडले चॉकलेटचे.
कोणाला सवय.
फोन कर.
हा ना ताई, आता एवढं आवरलं.
रडू नको.
काही रडायचा टाइम आहे का हा?
सोडते.
काही येड्यावानी.
येड्यावानी करते.
संध्याकाळी फोन करायचा, झोपायचे, रडायचा नाही. तो ऐकून फोन करायचा, ती करी जाईल. रड नको.
वेगळाच राहतो बाई.
कुठं ना ते आवरा एवढं सगळं चांगलं, सगळे माणसं चांगले, काही टेन्शन नाही.
रड नको.
अजिबात रडायचं नाही.
रडू नको तू.
तू नको रडू. हा, ते सांगते.
पहा, त्यांना सुरू व्हायचं राहतं आधीच.
ती काय?
सगळं चांगलं झालं.
ते पाहुणे काय म्हणतील बा, चला चला काय.
चांगलं झालं, काही येड्यावानी
चल.
तांब्या भरून घे संगीत खाली.
दार लावून ये. नको पापुरा खाली जाते.
नाही, कोणी काही नाही करणार. ते पाईपच नाही.
ए मामी, लावू का दरवाजा?
नको नको, नको लावू.
एवढे बसणार नाही त्याच्यामध्ये.
चला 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 चला, काय खरं नाही.
एक्सरसाइज होती.
बघ ना कुठे.